या इकडे इथं भीत आहे बार काय बघितलं म्हणजे पण ती थांब, थांब, थांब.
त्याच्या मागं आहे.
हो काय रे?
दोन थांब.
फजल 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 मग कसं जात जात सांग फजल मग कसं जात
वडा
बरोबर
वडा
थांब थांब न्यूज
मित्रांनो हे बघू शकता बेबी कोब्रा मित्रांनो
थांबा हा
मित्रांनो आताच आपण तस्कर जातीचा बिनविषारी सर्प मित्रांनो रेस्क्यू केलाय आपण हा बेबी कोब्रा बघू शकता तुम्ही मित्रांनो
हो आहे का हे
किती सुंदर सर्प आहे
ती होल पाडून ये.
आत- आता आपण याला रेस्क्यू करणार आहे
यातनं
तर भरणी दे जरा एक. आहे का
ठीक असेल आहे
हे तस्कर आहे आताच पकडलाय
हो का हाय तू
ठीक आहे.
हा ती तुमची तुमची पण आहे
बघा.
बघा ती बघा नाही नाही काय
मांजर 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 असं दे, असं असं दे की होईल सर तर मग यांचं नाही जरा.
चालतंय. बार काही
काय काय ते जरा खाली
काटे काटे हा लय काटे सर ए
नाही काय ते जरा बाहेर पडते मला काय
कसं काटे
बडी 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 काठी काढ
काय घेऊन आलो नाही
बडी काठी
ठीक
तुरकाट तुरकाटला थांबा जाईल तुरकाटला तुरकाटला अरे वा आहे तो.
बारा काय आहे पण ते
ही चालेल का हो का थांब थांब हे झालं
जाड नको आहे हो.
जरा ह्याला तोडतो तोड घ्या पैसे
थांब जाऊ दे.
बारीक होणार आहे बारीक.
थांब.
आयरन दे
कुठली जाता अरे फडी काढते राव. अरे शेर फडी काढते
धरलं का?
फडी काढते राव. असं नाही.
हे
फडी काढते राव.
तर काय जीव वाचलाय ना काय तर काय
होय नाग आहे काय
अं, हो नागच आहे पिल्लो आहे नागाचा
फडी काढते राव.
कसं काय आला सरू
ते दरवाजा उघडा होता ना अं, माग काय
हा मोकळं खिंडराच आहे असं
खिंडर आहे
बघू.
थांबा एक मिनिट हे असं इकडे इकडे. हे मागं. कडक आहे उघडा असतो हो
दरवाजा तो पण उघडा आहे का
आहे ते मागे जरा पडलंच
मागणं झाला असणार आहे.
हम्म.
ते मांजर का बावरलेच मग
ही आता काय माहिती का ही आता आपल्या पाऊस झाला आपल्या इथं मोठा पाऊस झाला बिळात वगैरे बसला असणार आहे बिळात पाणी शिरल्यानंतर आहे का नाही
हम्म. हा हा हम्म.
बाहेर निघला ना.
हे बाहेर निघणार आपल्या घरात सरळ निघून आहे का नाही मागला दरवाजा उघडा होता घरात घुसलाय आणि
हम्म.
पण काल काल आत्ताच आला असेल
आता तर हातरून वगैरे काय असतं का नाही त्यात जाऊन बसला असता
हा अहो आम्ही इथे काय हातरून इथं जायचं
ते घातरून इथंच आहे ते.
हा ते वर नाही
आणि इथं झोपतोय मांजरच पिल्ले बी तिथं आहेत
त्या मांजराची पिल्लं आहेत तिथं बरं
नाही मांजरीने मांजरीने आलं ना का
होते की मांजरीनं गाडवलं हो. मांजर मामा तो काय बसले तिथं बघत एकट्यात बघत
आणि आत्ताच आपण तो पण कॉल केलाय म्हणलं आता <laughs> निघालेलं सोडायला त्याला
हं.
तो कुठला धरला?
थोडस ना तो तस करायचं आता गावात पकडलाय ते बिळात वगैरे पाणी बिण्या आला आणि त्यामुळे ते आत आले डायरेक्ट घरात त्यामुळे रात्रीची वेळ आहे का नाही दरवाजा बंदच ठेवायचा
कितला ते कुठं टाकलं आलं ना तसं नाही दरवाजा बंद ठेवतो की.
बंदच ठेवतो आणि आत्ता तिथनंच आम्ही येऊन जाऊन केलं मांजर इथं का बावरली म्हणून बघायला लागलो तर ते आमच्या मागं तर बसलेच
हा हे कसं आहे माहिती आहे का बारीक मांजर किंवा काय बघितलं लगेच फणी काढून लगेच फुसकारते बाकी साप असतात कोण बघितलं नसतं आणि मांजर नाही मांजर आहे चांगला आहे उलट मांजरी पाहिजेलच
हा फणी काढून बसले ते तिथं. हे का हे एक बारकन आहे दोघं बावरले ते दोघं का बावरले म्हणून आम्ही बघितलं तर कशाला आम्ही बघ-
मित्रांनो आपण अं, आपले मित्र शाहरुख शाहरुख शिकले मित्रांनो यांच्या घरामध्ये मित्रांनो बेबी कोब्रा मित्रांनो अं, महिना दीड महिन्याचा बेबी कोब्रा आहे मित्रांनो आपण अं, आत्ताच रेस्क्यू केलाय गावात एक कॉल केलता तसंच आपल्याला अर्जंट कॉल आल्या आल्याबद्दल अर्जंट तसंच आलो निघून बेबी कोब्रा आपण मित्रांनो डब्यात पॅक केलाय याच्यात मित्रांनो हा विषारी जातीमधला सर्प आहे याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं लहान आहे ते लहान आहे विष नसेल वगैरे असं काय नाही अं, जन्म जन्मल्यापासून विष असतं मित्रांनो याच्यात न्यूरोटॉक्सिक विष असतं हा विषारी जातीमधला सर्प आपण याला रेस्क्यू केलाय आता याला अं, थोड्या वेळात मित्रांनो रिलीज करणार आहे नाही वर इथं दात असते विषारी इथं दोन दात असते इथं विष ग्रंथी असते त्याच्यात हा वरती एवढी अं, आपली पिशवी कशी असते बारीक
वरती का? हा हा हा.
हम्म, हम्म.
पिशवी आज फुसकारते ती भीती दाखवायला फुसकारत असते ती फणी घालतं म्हणजे माझ्या जवळ येऊ नका म्हणते ते आणि मित्रांनो आपण बेबी कोबरा पकडलेला मित्रांनो घरामध्ये मित्रांनो शाहरुख शिकलकर यांच्या घरामध्ये मित्रांनो बेबी कोबरा पकडलेला आता आपण याला रिलीज करायला आलोय फॉरेस्टमध्ये अं, मित्रांनो हा विषारी जातीमधला सर्प याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं मित्रांनो अं, घरामध्ये येण्याचं कारण म्हणजे मित्रांनो त्यांच्या घरापाठीमागे मित्रांनो दरवाजा उघडा होता पाठीमागे घाण पण होती आणि दुसरी गोष्ट ती भांडी वगैरे अं, कप भांडी कपडे वगैरे घराच्या पाठीमागे तिथे धुतात अं, उंबऱ्यापाशी मित्रांनो त्या गारव्यासाठी मित्रांनो हा बसायला आला असेल किंवा काल रात्री पाऊस पण लय मोठा होता त्या पावसामुळे बिळात वगैरे पाणी शिरल्यामुळे मित्रांनो हा घरात घुसलेला आणि याला मांजर त्यांच्या घरात मित्रांनो मांजर होते मांजराने मित्रांनो ह्याला अडवलेलं आणि आपल्याला त्यांचा कॉल आल्यानंतर मित्रांनो आपण हा रेस्क्यू केलाय आणि आता याला अं, मानवी वस्तीपासून खूप लांब मित्रांनो अं, पर्यावरणामध्ये रिलीज करायला आलोय हे तुम्ही बघू शकता बेबी कोबरा मित्रांनो बघू शकता
हम्म, बरोबर आहे हो हो.
आत्ता याला आपण रिलीज करणार आहे इथेच. बघू शकता मित्रांनो बेबी कोब्रा.